सकाळच्या नाश्त्यामध्ये अगर तुम्हाला एखादी नवीन चटपटीत नाश्ता खायचा आहे जो कमी साहित्य कमी तेलात बनलेला आहे, तर एकदा हा रव्यापासून बनवलेला नाश्ता नक्की ट्राय करून बघा, तर सर्वांना हा फारच आवडणारा आहे. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला एक कप बारीक रवा घालायचा आहे. तर तुम्ही ते बारीक रव्याच्या जागी तांदूळ पिठाचा पण वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. मग यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. मग यामध्ये आपल्याला एक कप दही घालायचं आहे आणि या सर्व साहित्यामध्ये आता आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे. आणि आता हे सगळे साहित्य आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर मी ते सगळे साहित्य एकदम बारीक वाटून घेतलेले आहे. त्यानंतर ही रेसिपी बनवायला आपल्याला गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे तवा पण ठेवू शकता. तर यामध्ये आपल्याला सर्वात आधी एक चमचा तेल घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला हे जे बॅटर आहे ते घालायचं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला गार्निशिंग करायची आहे. तर मी ते बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने आपल्याला बरोबर मध्ये ठेवायचा आहे. आणि यावरती आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे. तर तुम्ही इथे लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. मग यामध्ये आपल्याला परत बारीक चिरलेले टोमॅटो अशा पद्धतीने साईडने ठेवायचे आहेत. तर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे दुसऱ्या कोणत्याही वस्तूंनी येथे गार्निशिंग करू शकता. त्यानंतर यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. मग आपल्याला याच्यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि आता ही रेसिपी आपल्याला एका बाजूने फ्राय करून घ्यायची आहे. तर मी ही रेसिपी फ्राय करत आहे, तर तुम्ही ही रेसिपी जी आहे ती स्टीम करून पण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे साहित्य आहे ते एका प्लेटमध्ये नाही तर बाउलमध्ये ठेवायचे आहेत आणि ही रेसिपी आपल्याला दोन तीन मिनिटापर्यंत स्टीम करून घ्यायची आहे. तर आता इथे ही रेसिपी फ्राय झालेली आहे. त्यानंतर आता ही चमच्याने पलटवायची आहे आणि दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे.
तर अशा पद्धतीने ही रेसिपी आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून गरमागरम हिरव्या चटणीबरोबर सॉसबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करायची आहे. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला सर्वांना एकच विनंती करायची आहे, तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मागच्या व्हिडिओमध्ये इतकेच, पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.